तर गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी तलाठी भरती म्हणजे ग्राम महसूल अधिकारी या पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्याची परीक्षा पद्धत, त्याचा अभ्यासक्रम, त्याची वयोमर्यादा आणि ही जाहिरात नेमकी कधी येणार आहे. तर ही एक पदवीधरांसाठी किंवा जे शेवटच्या वर्षामध्ये पदवीला आहेत, फायनल इयरला आहेत, टीवायला, त्या विद्यार्थ्यांकरिता एक सुवर्ण संधी आहे सरकारी नोकरीची. तर आपण या ठिकाणी त्या संदर्भात पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. तर सुरुवातीला आपण बघूया, माहिती बघण्यापूर्वी तलाठी भरतीकरिता डबल अकॅडमीमध्ये वेगळ्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. त्यामधील सगळ्यात महत्वाची मेगा भरती जी आहे सहाय्यक कृषी ग्राम महसूल अधिकारी तलाठी, नवीन बॅच पंधरा डिसेंबरपासून सुरू झालेली आहे. ही बॅच आहे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि गणित, बुद्धी बौद्धिक चाचणी या सर्व विषयासहित असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला तीन महिन्याकरिता आपण एक हजार रुपयामध्ये म्हणजे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये देत आहोत. दोन हजार रुपयामध्ये जर करायचे असेल तर सिक्स मंथ करिता. आणि जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. ओके, तर आपण आता तलाठी भरती दोन हजार सव्वीस करिता परीक्षा पद्धत कशी आहे, परीक्षेचं स्वरूप कसं आहे, तर यामध्ये एकूण चार विषय आहेत, शंभर क्वेश्चन आणि दोनशे गुण आहेत. एक प्रश्न दोन गुणांकरिता असणार आहे. सगळ्या म्हणजे इंग्लिश जर सोडलं तर बाकी विषयांचं मीडियम माध्यम मराठी आहे, इंग्लिशचं माध्यम फक्त इंग्लिशमध्येच प्रश्न विचारले जाणार आहेत. पात्रता म्हणजे शेवटच्या वर्षाकरी वर्षामध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे यामध्ये मेल अँड फिमेल दोघंही, ओके, कोणत्याही कॅटेगरीमध्ये असेल, कोणत्याही म्हणजे कोणत्याही अनु अनुकंप तत्वावरती असेल, पद अंशकालीन पदवीधर असेल, भूकंपग्रस्त, यांना सुद्धा यांच्या सुद्धा जागा असणार आहेत. त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा तयारीला लागायचं आहे. तर याची पात्रता सांगितलेली आहे तुम्हाला, पदवी किंवा पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये असलेले उमेदवार मेल अँड फिमेल पात्र ठरणार आहेत. आणि याची जी वयोमर्यादा आहे ओपन करिता अठरा ते अडतीस, म्हणजे अडतीस वर्ष जरी चालू असेल तुम्हाला तरी सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. आणि कॅटेगरीमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस. ओके, मग यामध्ये S C, S T, O B C, V J, N T, N T B, N T C, N T D, S C B C असेल, ईडब्ल्यू एस असेल, यापैकी कोणत्याही कॅटेगरीमधील असलेला उमेदवार त्रेचाळीस चालू असेल वय तरी सुद्धा चालू वर्षामध्ये तुम्हाला जी जाहिरात येणार आहे त्यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. ओके, हे मी तुम्हाला एकदम शांततेत आणि व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे, कारण बऱ्याच उमेदवारांचं कोणाचं बेचाळीस चालू असते रनिंग, कोणाचं त्रेचाळीस चालू असते, तर मग आम्ही फॉर्म भरू शकतो असे बऱ्याच वेळा कमेंट येतात, तर त्यांच्याकरिता स्पेशल मी सांगत आहे. त्यानंतर आपल्याला अभ्यासक्रम कोणता आहे तर मराठी आहे पंचवीस प्रश्न, इंग्लिश पंचवीस प्रश्न आहेत, सामान्य ज्ञानाचे पंचवीस प्रश्न आहेत आणि गणित आणि बौद्धिक चाचणीचे पंचवीस प्रश्न आहेत. म्हणजे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, म्हणजे एक प्रश्न दोन गुणाकरिता, असं शंभर प्रश्न दोनशे गुणांचा तुमचा पेपर असणार आहे. मागच्या वेळेस टीसीएस कंपनीने एक एक्झाम घेतली दोन हजार तेवीस ला, चोवीस ला निकाल लागला, आता जॉईनिंग सुद्धा झालेली आहे, त्या, त्या सुद्धा जागा काही रिक्त आहेत. आणि आता नवीन जागा सतराशे, सतराशे प्लस म्हणजे साधारणतः दोन हजारच्या जवळपास तलाठीच्या जागा येणार आहेत. तर आपल्याकडे अं, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आता मग पहिलाच प्रयत्न आहे तुमचा, किंवा बरेच दोन तीन वर्ष झाली तयारी करताय, दोन तीन एक्झाम सुद्धा दिल्या तुम्ही तलाठीच्या, परंतु आपलं निवड झाली नाही, तर मग आपल्याला काय करणं गरजेचं आहे, काय माहिती असणं गरजेचं आहे? तर अभ्यासक्रम, अभ्यासक्रमासोबतच तुमचे जुन्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे प्रिंटेड स्वरूपामध्ये असणं गरजेचं आहे, P Y Q previous year question paper आणि प्रत्येक विषयाचे topic wise M C Q, okay, multiple choice question, अतिसंभाव्य क्वेश्चन एमसीक्यू असतात ते. त्यानंतर संदर्भ पुस्तक यादी, म्हणजे मराठीला मोराळे सरांचं असेल बुक, त्यानंतर इंग्लिशसाठी पालांसुरी, सगळेजण वेगळ्या पब्लिकेशनचं, पण मी सांगतोय तुम्हाला पालांसुरीमधले वोकॅब जशाच तसे येतात. त्यानंतर जीकेचे वेगळे पब्लिकेशन आहेत सब्जेक्टचे, ते वाचायचे आहेत वेगळे, म्हणजे जास्त नाही, एका विषयाकरिता मॅक्झिमम दोन, ओके, दोनच्या वर एकही पुस्तक कोणीच वाचणार नाही. आणि टेस्ट सिरीज, त्यासोबतच किमान पेपर होईपर्यंत पंचवीस ते तीस तीस पेपर तुम्ही फुल लेंथवाले, टॉपिक वाईज वेगळे, फुल लेंथ शंभर प्रश्न दोनशे गुण हे सोडवणं गरजेचं आहे. मग अभ्यास करायचा आपलं टार्गेट दोनशे पैकी मागच्या वेळेस एकशे नव्वद प्लस कट ऑफ लागलाय, आपण तेवढंच ठेवायचं आहे, किमान एकशे नव्वद ठेवलं तर निगेटिव्ह मार्किंग असेल तर कमी लागेल कट ऑफ, एकशे सत्तर एकशे ऐंशी लागेल, मग आपल्याला तेवढे मार्क पडले पाहिजे. त्याकरिता आपल्याला काय करायचं, दररोज सहा तास तरी अभ्यास करायचा आहे तलाठीकरिता. ओके, सहा तास अभ्यास करताय, सोमवार ते शुक्रवार त्याचं शनिवारला रिव्हिजन करायचं आहे, रविवारला पेपर सॉल्व्ह झाला पाहिजे, त्याचा अनालिसिस, मग मी हा पेपर सोडवला, याच्यामध्ये कोणत्या विषयामध्ये कोणत्या टॉपिकमध्ये मला मार्क कमी आलेले आहेत ते मला पुढच्या पेपरमध्ये कव्हर के झाले पाहिजेत, तो प्रश्न जर रिपीट आला तर चुकला नाही पाहिजे, हे तुमचं अनालिसिस तुम्ही स्वतः करणं गरजेचं आहे. आणि स्वतःशी किती प्रामाणिक राहता तुम्ही याच्यावरती तुमचं यश निर्भर असणार आहे. ओके, तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नुसता अभ्यासक्रम माहिती असून चालणार, डिटेल टॉपिक लिस्ट, कोणत्या विषयाचे कोणते टॉपिक आहेत हे माहिती असल्याशिवाय परीक्षेत तुमचा अभ्यास तुम्हाला करता येणार नाही, काय वाचायचं ते लक्षात येणार नाही. आणि पहिल्या पेजपासून शेवटच्या पेज पर्यंत कोणताच पुस्तक कोणताच विद्यार्थी रीड करणार नाही, हे एक गांभीर्याने लक्षात घ्यायचं आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात घ्यायच्या आहेत. मी तुमच्या याच्यामध्ये पदवीधरांसाठी परीक्षा तलाठी भरतीचा परीक्षा पद्धत, अभ्यासक्रम, वयोमर्यादा सांगितली आहे. तर हिची बॅच पंधरा डिसेंबर म्हणजे अवघे दोन तीन तर दोनच दोन तीन दिवस झालेले आहेत बॅच सुरू होऊन. तर ऑफर आहे एक हजार रुपयामध्ये फक्त तीन महिन्याकरिता आपण देत आहोत आणि सिक्स मंथची जर जॉईन करायचं सिक्स मंथ पर्यंत एक्झाम तुमची कंप्लीट होईल तर दोन हजार रुपयामध्ये आपण देतोय. सर्व विषय असेल असेल ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला नंतर दिली जाणार आहे व्हॉट्सअप किंवा कॉलवरती. व्हिडिओ कसा वाटला, काही जर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहेत, तुमचा अभिप्राय कळवायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, नवीन असेल तर ऑल the best सर्वांना. Thank you.